मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून सुटका जी आहे ती झालेली आहे, कारण की मेट्रो लाईन तीन ॲक्वा लाईन आपण ज्याला म्हणतो त्याचा दुसरा टप्पा आजपासून सुरू झालेला आहे. मी सध्या आचार्य अत्रे चौक म्हणजे वरळी नाक्याच्या स्थानकावर आहे आणि आता मेट्रो जी आहे ती या स्थानकावर दाखल झालेली आहे. खरं तर आचार्य अत्रे चौक ते थेट आरे कॉलनीपर्यंतचा जो प्रवास जो आहे तो आता या मेट्रो मार्गिकेने करता येणार आहे. ॲक्वा लाईन तीन चा पहिला टप्पा जो आहे तो ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये जो आहे तो सुरू झाला होता आणि दुसरा टप्पा जो आहे तो आता कालच जे ते म्हणजेच शुक्रवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते याचं जे ते लोकार्पण झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर प्रवासी सुद्धा आता या रेल्वेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर आचार्य अत्रे चौक ते आरे कॉलनीपर्यंत जे आहे तर छत्तीस मिनिटाचा प्रवास जो आहे तो हा संपूर्ण पार पडणार आहे. खरं तर ॲक्वा लाईन थ्री तीन जी आहे ती आरे कॉलनी पासून ते कफ परेड पर्यंत बनवण्यात येणार आहे आणि पश्चिम आणि मध्य रेल्वेला जोडणारा हा संपूर्ण मार्ग असेल. सी एस टी स्थानकाच्या दरम्यान सुद्धा स्टेशन जे ते आपल्याला पाहायला मिळेल. यात सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे की विमानतळांना सुद्धा ही मार्गिका जी आहे ती जोडणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता प्रवासी जो आहे तो हा संपूर्ण आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्णतः मुंबईचा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट असणार आहे, कारण की भूमिगत ही संपूर्ण मेट्रो गाडी आणि त्या मेट्रो लाईनचा जो दुसरा टप्पा म्हणजे बीकेसी टू आचार्य अत्रे चौक इथपर्यंत सुरू झालेला आहे. यात आपण जर पाहिलं तर बीकेसी नंतर धारावी, धारावी नंतर शीतलादेवी मंदिर, शीतलादेवी मंदिर नंतर दादर, दादर नंतर सिद्धिविनायक मंदिर, सिद्धिविनायक मंदिर नंतर वरळी आणि वरळी नंतर आचार्य अत्रे चौक असा हा संपूर्ण प्रवास जो आहे तो करता येणार आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता ही संपूर्ण भूमिगत मेट्रो जी आहे ती सुरू झालेली पाहायला मिळते. आपण आचार्य अत्रे चौक वरून जे आहे ते आरेच्या दिशेने निघालेलो आहे आणि पुढचं स्टेशन म्हणजे दूरदर्शन ज्याला आपण म्हणतो म्हणजे तेच वरळी नावाचं स्थानक जे त्या ठिकाणी आपण आता काही वेळातच जे ते पोहोचणार आणि त्याच पार्श्वभूमीवर ही संपूर्णतः भूमिगत मेट्रो स्टेशन जे ते बनवण्यात आलेले मुंबईसाठी हा महत्वाकांक्षी प्रकल्प जो आहे तो मानला जातो आणि त्याचा पहिला टप्पा ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये सुरू करण्यात आला होता, तो म्हणजे बीकेसी टू आरे आणि आता हा दुसरा टप्पा म्हणजे बीकेसी टू आचार्य अत्रे चौक आणि आचार्य अत्रे चौक पासून आपण जो आहे तो प्रवास करत आता वरळीपर्यंत आलेलो आहे. संपूर्णतः भूमिगत असा प्रवास जो आहे तो प्रत्येक स्थानक जे आहेत ते दोन मिनिटांच्या अंतरावर आलेलं पाहायला मिळतं. आता ही दरवाजा यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टू डोर सिस्टम आहे, म्हणजे हा आधी एक दरवाजा खुलेल आणि त्याच्यानंतर स्थानकावर असलेला दुसरा दरवाजा सुद्धा आपल्याला खुलताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हे दोन्ही दरवाजे खुललेले आहेत आणि आपण थेट दोन मिनिटात जे ते वरळी स्थानकावर भूमिगत मेट्रोतून आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल पवार सह मी अजय माने, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.